माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली. माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली. हे ओथीव बांधा रंग गव्हाळा कोर चंद्राची, उदात गुणाची मोठ्या मनाची, सीता ती माझी रामाची. हसून बोलायची मंद चालायची सुगंध केतकी, सतेज कांती घडू पुतळी सोन्याची, नव्या नवतीची काडी दवण्याची, रेखीव भुवया कमान जणू इंद्रधनुची, हिरकणी हिऱ्याची काठी आंधळ्याची, तशी ती माझी गरिबाची मैना रत्नाची खान. मैना रत्नाची खान, माझा जीव की प्राण नसे सुखाला वा. तिच्या गुणाची छक्कड म्या गाईली, माझ्या जीवाची होती या काहिली. माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली. अहो या गरिबीनं ताटातूट केली आम्हा दोघांची, अहो या गरिबीनं ताटातूट केली आम्हा दोघांची. झाली तयारी माझी मुंबईला जाण्याची. वेळ होती ती भल्या पहाटेची, बांधा बांध झाली भाकर तुकड्याची. घालवीत निघाली मैना माझी चांदणी शुक्राची. गाविंद्रीला येताच कळी कोमेजली तिच्या मनाची, आणि शिकस्त केली मी तिला हसवण्याची. खैरात केली पत्रांची वचनांची दागिन्यानं मडवून काढायची, आणि बोली केली शिंदेशाही तोड्याची, आणि साज कोल्हापुरी वज्र टीका गळ्यात माळ पुतळ्याची. ए कानात गोखर पायात मासुळ्या, कानात गोखर पायात मासुळ्या, दंडात तीळ आणि नाकात नथ सर्जाची. परी उमलली नाही कळी तिच्या अंतरीची, आणि छातीवर दगड ठेवून पाठ धरली होती मी मुंबईची. मैना खचली मना, मैना खचली मना, ती हो रुसली डोळ्यात नाही हसली गाला. हात उंचावून उभी राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली. माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली.
धनी, धनी, काळजी घ्या तुमची. म्या हाय इथं पोरा बाळासनी बघायला. नीट राहावा धनी. धनी.